नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण पाहिलं की आपण अशा एका हरित क्रांतीच्या एरियामध्ये आलेलो आहेत. आपण पाहिलं असेल की आपण म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु भारतातले सगळे शेतकरी शेतामध्ये जाऊन शेती करतात का, हा पहिला प्रश्न आहे. जे लोक खरंच शेतामध्ये जातात आणि दिवसरात्र शेती करतात अशा लोकांची शेती चांगल्या पद्धतीने उत्पन्न देखील काढू शकतात, असं देखील या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. आपण पाहू शकता की महाराष्ट्रात येतात अद्ययावत म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्ही सोयाबीनचे प्लांट पाहू शकता की चांगले असतात, परंतु यावर्षी पाऊस इतका पडलेला आहे की काही लोकांच्या शेतामध्ये पेरणी देखील झालेली नाही. परंतु आपण फपाळवाडी, बार्शी तालुक्यातली फपाळवाडी या क्षेत्रात आलेलो आहोत. या ठिकाणी अठ्ठावीस वर्षाचा युवक आहे, त्यांनी असा प्लॉ प्लॉट उभा केलेला आहे की त्यांचे अनुभव काय आहे, त्यांनी कशा प्रकारे केलेला आहे, हे त्यांच्याकडून आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
पेरणी करण्यापेक्षा टोकन यंत्राचा रिझल्ट एक नंबर आहे. आणि पाऊस जरी पडला जरी काय झालं तरी ह्याला काय पाणी लागत नाही, काय नाही. व्यवस्थित सरीवर रंबा पद्धत एक नंबर येते. बियाणे कमी लागते, खताची बचत होते, स्प्रेची गरज नाही जास्त लागत. कारण दाट जर सोयाबीन झाली तर आळीचं प्रमाण जास्त राहते.
आपल्याबरोबर स्वतः शेतकरी आहेत, त्यांचे काय अनुभव राहिले, त्यांनी कशा प्रकारे शेती केली, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्कार, हां, तुमचं नाव आणि वय सांगा.
नमस्कार सर. सु सूरज जाधव, फपावाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझं वय अठ्ठावीस.
पाहिलं की अगदी अठ्ठावीस वय म्हणजे जे म्हणतो आपण कॉलेज करणे किंवा थोडंसं म्हणतो आपण टवाळखोर करणे, बोंबलत फिरणे असा प्रकारचं वय असतं, परंतु अशा वयामध्ये ह्यांनी चांगल्या प्रकारे शेती करून दाखवले. हे एक तरुणांना सांगायचं आम्हाला की ठीक आहे, तुम्ही करा, थोडासा गोंधळ करा, हे करा, परंतु जे आपले पारंपरिक शेती आहे त्याच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही ही शेती कधी किती वर्षापासून करताय किंवा काय तुमचं शिक्षण काय झालंय?
मी चार वर्षापासून शेती करतो.
बर बर शेतीकडे तुम्हाला वळावं असं कसं वाटलं किंवा तुम्ही तुम्हाला एखादी नोकरी किंवा बाकीचा व्यवसाय असं का करावं असं वाटलं नाही?
माझं एम कॉम झालं पूर्ण. हो सर, आता पारंपरिक पद्धतीने आलेली आपली नऊ एकर शेती आहे.
बर
आपल्याला आवड होती शेतीत, पहिल्यापासून करत होतो आपण, त्यामुळे आपल्याकडे शेतीची ही जास्त आवड आहे.
बर शेतीचं नॉलेज किंवा शेतीमध्ये बऱ्याच फवारण्या करावं लागतात म्हणतात, किंवा शेतीमध्ये आजकाल लोक म्हणतात की प्रॉफिट नाही किंवा शेतीमध्ये जास्त गुंतवणूक होते परंतु त्या मा, मा त्या पद्धतीने माल देखील मिळत नाही किंवा त्याचं उतार मिळत नाही, असं बरंच काही त्रुटी असतात. या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे मग?
जर जर स्टेप बाय स्टेप जर करत गेलं तर फवारणीसाठी आपल्याला गरज नाही.
हम्म
आता हे प्लॉट जे बघताय तुम्ही, ह्याला एकवीसच्या दिवशी फक्त एकोणीस एकोणीस कीटकनाशक बारा एकसष्ट एवढं मारलेलं आहे.
हम्म हम्म
ह्याच्या व्यतिरिक्त ह्याला काहीच मारलेलं नाही अजून. आता दुसरी फवारणी, म्हणजे लास्टची फवारणी आहे कोरोजन आणि झिरो बावन्न चौतीस.
बर
आता हे आपला झाला साठ दिवसाचा प्लॉट पूर्ण, आता चार दिवसाचा प्लॉट निघून जातो आपला.
एवढं हे सोयाबीन अगदी कमरेला लागतंय, कुठं कुठं छातीला लागतंय, एवढं सोयाबीन मोठे येण्याचं कारण काय? म्हणजे कोणत्या प्रकारची पेरणी केली तुम्ही, ही कशा प्रकारे केली, याचं मार्गदर्शन कोणी केलं, थोडं याच्याबद्दल सांगा लोकांना.
आता सर ह्या सरीवर रंबा पद्धत ही चार फुटावर बेड पडते ह्याचे आणि ह्याच्या साईडला दोन दोन जरी म्हणलं तरी पंधरा इंच अंतर राहते मध्ये आणि पूर्ण हा बेड जे आहे हा खेळता राहतो.
हां
जरी पाऊस जरी काय जास्त राहिला तरी ह्याला काहीच अडचण येत नाही, ह्याची मुळी पूर्ण चालू राहते.
बर, आपण कशा प्रकारचे शे बेड असतात हे दाखवूया. हे अशा प्रकारचे बेड असतात, याच्यामध्ये तुम्ही सरी काढलेली असते.
हो, सरी काढले आपण हे आणि चार फुटाचा बेड आहे आपला हा पूर्ण.
हां
आणि चार फुटाच्या बेडवर वर जे आहे का बेडवर ते दोन साईडनं आपण टोकन यंत्र केलेलं आहे.
हां बर
सहा इंचावर पेरणी आहे आपली टोकन यंत्राची.
बर, याचं मार्गदर्शन म्हणा किंवा ह्याची डोक्यामध्ये कल्पना ही कोणी दिली तुम्हाला?
सर मी युट्यूबवर बघून शिकलो आणि आमच्या सरांचे मार्गदर्शन असते आपल्याला की बाबा काहीतरी नवीन पद्धत करा.
बर बर बर, सरांचं तुम्हाला मार्गदर्शन असतंय आणि तुम्ही पण युट्यूबमध्ये बघताय.
हो, युट्यूबवर बघून.
आता बरेच लोक युट्यूबमध्ये बघून काय पण करतात, परंतु तुम्ही शेती चांगली करण्याचा देखील प्रयत्न करा, हे एक चांगलं युट्यूबचं आहे. याच्यामध्ये दरवर्षी किती उतार पडतो किंवा तुम्ही ह्याच्या अगोदर कशा प्रकारे शेती करत होता याबद्दल लोकांना सांगा.
आता सर आपण दोन वर्षाखाली पेरणी करत होतो बैलांनी, पण त्याच्यावर काय साधत नव्हतं.
बर बर
एक एकरी एक आठ पाच सहा कट्टे असे व्हायचे, पण गेल्या वर्षी आपण टोकन यंत्र केलं, आपलं पंधरा क्विंटल पण उतारा आला एकरी.
बर बर, आता म्हणजे या वर्षी तर पाऊस भरपूर पडला, तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी शेतीमध्ये कोणाची पेरणी देखील झाली नाही, परंतु त्या ठिकाणी टोकन यंत्राचा काय तुम्हाला म्हणजे त्रास झाला का, किंवा तुम्ही कशा प्रकारे ह्याला कसं फेस केलं या सगळ्या गोष्टीला?
टोकनचा त्रास होतोय पण त्याला पूर्ण रान वापशावर लागतंय, त्यावेळेस ती पूर्ण चलतंय ह्यात, नाही तर चिखल जर लागला तर जास्त बी संख्या जास्त पडते.
हम्म. बर
आता आपलं ह्यात पंधरा एकरी पंधरा किलो एकरी बियाणे पडलेलं आहे.
बर हम्म.
दोन एकरचा प्लॉट आहे आपला, तीस किलो बियाणे लागलेलं आहे.
बरं, टोकन यंत्राचे काय काय फायदे तुम्हाला सांगता येतील, किंवा म्हणजे कमी बियाणं लागतंय किंवा काय कसं काय काय प्रकार सांगता येईल?
टोकन यंत्रानं काय होतंय, सोयाबीनची वाढ चांगली होती, हवा खेळती राहते, सहा इंचावर ॲक्युरेट पेरणी होती त्याची आणि बॅची संख्या पण कमी लागते, स्प्रेला वगैरे व्यवस्थित रान सुटसुटीत त्याला हवा खेळती राहते, त्यामुळे मालाची संख्या जास्त राहते.
बर बर, साधारणतः तुम्हाला ह्या प्लॉटमधून किती अपेक्षित उत्पन्न आहे, किती क्विंटल उत्पन्न अपेक्षित आहे?
आता ह्या वर्षी आपल्याला पंधरा क्विंटलच्या पुढे उतार पडला पाहिजे, कारण का पाऊस काय जास्त आहे, पूर्ण बेडमध्ये पाणी होतं ह्या वर्षी.
बर बर
हो, पण ह्याची मुळे मात्र चालू होती कायमच.
बर,
झाडाची ग्रोथ बघा ही कसली फास्ट आहे व्यवस्थित, आणि फुलं पण जास्त आहेत, त्याला शेंगा पण जास्त आहेत.
शेंगाचं प्रमाण किती राहतं, म्हणजे नॉर्मली ज्या शेंगा असतात ह्याला किती किती शेंगा राहतात एका झाडाला?
एका झाडाला ब्रँचेसनुसार म्हणलं तर दोनशेच्या पूर्ण शेंगा लागतात.
बर,
हो, कारण टोकन यंत्राचे ब्रँचेस असे फुलतात.
दाखव. हम्म.
पाहिलं की शेंगा देखील ह्याला दोनशे अडीचशे तीनशेच्या अगदी शेंड्यापर्यंत, बुडापासून पाहिलं तुम्ही शेंड्यापर्यंत शेंगा लागतात त्याला. तर याचे बरेच फायदे आहेत ह्याने सांगितलेले आहे. तर शेतकऱ्यांना काय आव्हान कराल, कशा प्रकारे शेती केली पाहिजे आणि काय काय केलं पाहिजे दैनंदिन जीवनामध्ये, म्हणजे तुमची शेती सक्सेस होण्यासाठी किंवा कुठेतरी यश मिळण्यासाठी काय सांगता येईल?
पेरणी करण्यापेक्षा टोकन यंत्राचा रिझल्ट एक नंबर आहे.
हम्म.
आणि पाऊस जरी पडला जरी काय झालं तरी ह्याला काय पाणी लागत नाही, काय नाही. व्यवस्थित सरीवर रंबा पद्धत एक नंबर येते, बियाणे कमी लागते, खताची बचत होते, स्प्रेची गरज नाही जास्त लागत.
हम्म.
कारण दाट जर सोयाबीन झाली तर आळीचं प्रमाण जास्त राहते. आपलं हाय जी फवारताना काही त्रास होत नाही, कारण का सरीवर रंबा पद्धत जी आहे का म्हणजे हाय हवा खेळत राहते, त्याच्यामुळे विचूकाट्याचं वगैरे काय भ्या राहत नाही.
काय त्रास होता का? हम्म. बर
आणि आहे आपली सातशे त्रेपन्न व्हरायटी आहे पूर्ण, यशोदा सीडचं बी वापरतो आपण.
बर बर.
हो,
ज्यावेळेस ही तुम्ही पेरणी केली त्यावेळेस तुम्हाला अगदी पातळ प्रकारे वाटलं असेल किंवा तुम्हाला वाटलं असेल की उगीच हे केलं नाही का, कुठं ना केला किंवा मला मिळतं का नाही उत्पन्न पाहिजे एवढं, तर त्या टायमिंगला ज्यावेळेस पेरलो त्यावेळेस तुमची काय अवस्था होती?
पेरल्यानंतर हे दिसतं की लांबून असं दिसतं, दिसलं तर तिकडला प्लॉट दिसतंय पलीकडला, नुसतं असं पातळ दिसतंय.
हां.
पण ज्यावेळेस ह्याची ग्रोथ होईल आणि ह्याला माल भरपूर लागन त्यावेळेस आपल्याला समाधान वाटतं की बाबा आपण पेरण्यापेक्षा हे केलेलं चांगलं, कारण ह्याचा बी टपोऱ्या राहतो.
हम्म. हम्म. बर
ह्याची मुळी फास्ट चालली का बी हे करतो, फास्ट होतोय, मोठा होतोय.
बर. तुम्ही कोणती व्हरायटी पेरली, कशा प्रकारे त्याचं खरेदी केली, काय केलं, थोडंसं शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल मार्गदर्शन सांगा.
सातशे त्रेपन्न व्हरायटी आहे केडीएस सातशे त्रेपन्न हीच व्हरायटी यशोदा सीडचं बी आहे आहे आपलं ही.
बर. हम्म.
टपुऱ्या बी येतं ह्याचं. आणि टोकन यंत्रामध्ये एक दोन एक दोन तीन असे बियानुसार पडत जाते ती, सहा इंचावर पेरणी होती त्याची ॲक्युरेट.
बर.
हे बार्शीमध्ये पण बियाणे मिळते.
या प्लॉटसाठी कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक या दोघांचं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन लागलेलं आहे. आपल्याबरोबर कृषी अधिकारी संतोष कोले साहेब आहेत. साहेब, काय सांगता येईल या प्लॉट बद्दल तुम्हाला, म्हणजे अगदी चांगल्या प्रकारे प्लॉट शेतकऱ्यांना काय सांगता येईल?
नमस्कार. अं, जे शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की आपण जे पारंपरिक पद्धतीने जे टिपणच्या साहाय्याने पेरणी करतो त्याच्यापेक्षा टोकन पद्धती किंवा बीबीएफ यंत्राच्या साहाय्याने जर पेरणी केली तर आता आपल्याला हा प्लॉट टोकन यंत्र या शेतकऱ्यांनी आपल्याला टोकन यंत्राच्या साहाय्याने पेरणी टोकन केलेला प्लॉट दिसतोय. ह्याच्यामध्ये आपल्याला महत्वाचे फायदे काय आहेत बघा. एक पहिला म्हणजे बियाणं जे पारंपरिक पद्धतीमध्ये आपण एकरी तीस किलो बियाणं वापरतोय तिथे दहा ते बारा किलोच बियाणं लागतंय, म्हणजे आपल्याला अठरा ते वीस किलो बियाणामध्ये बचत होते. आणि महत्व दुसरा फायदा असा आहे की आता जे अठरा ते वीस किलो बियाणं म्हणजे आज शंभर रुपये किलो जरी बियाणं धरलं तर आपल्याला साधारणपणे दोन हजार रुपयाचा फायदा होतो. आणि आपण हे मजुराच्या सहाय्याने देखील टोकन करू शकतो किंवा टोकन यंत्राच्या सहाय्याने टोकन करू शकतो. म्हणजे आपल्याला दोन हजार रुपयाचा फायदा झाला तर तेच आपल्याला ते मजुराला म्हणजे टोकनच्या सहाय्याने जे आपण करतोय त्या मजुराला देता येतात किंवा टोकन यंत्राने पेरणी पेरणी टोकन केलं तर त्याला सुद्धा आपल्याला तो फायदा होतोय.
दुसरा फायदा असा आहे की सरी वरंब्यावर केल्यामुळे आता मध्यंतरी आपल्या बार्शी तालुक्यात पूर्ण ऑगस्ट महिना कंटिन्युअस पाऊस चालू होता, रोज थोडासा थोडासा पाऊस चालू होता. पाऊस असल्यामुळे जी सलग आपण सोयाबीनची पेरणी होती त्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे सोयाबीनची वाढ खुंटली होती, सोयाबीनची वाढ नव्हती, सोयाबीन पिवळं पडलं होतं. परंतु या शेतकऱ्याचा प्लॉट आपण बघतोय की ह्याची जी वाढ आहे ते आपल्याला साधारणपणे अडीच ते तीन फुटापर्यंत वाढ दिसून येते. तसेच शेंगाची संख्या देखील जास्त आहे. त्याचं कारण म्हणजे जे सरी वरंबा आपण जे केलेलं आहे हा बघा, ह्या सरीमध्ये जास्तीचं जे पाणी आपण पावसाचं साचून राहतंय ते सरीमध्ये राहतंय किंवा शेताच्या बाहेर निचरा होऊन ह्या सरीमधून बाहेर पाणी जाते आणि वरंबावर कंटिन्यू चालू पाऊस जरी असला तरी सोयाबीनची वाढ चांगल्या पद्धतीने वाढ होत राहते. हा फायदा आहे. शिवाय ही जी सरी आहे आता बघा त्यांची फवारणी सुद्धा सध्या चालू आहे. सोयाबीन जर उंच वाढलं तर साधारणपणे आज दोन महिन्याचं पीक आहे सोयाबीन तालुक्यामध्ये. हे जर फवारायचं सलग सोयाबीन तर कुठलाही मजूर सोयाबीनमध्ये विचूकाटा असेल किंवा साप असतील त्याच्यामुळे आपल्याला जाता येत नाही सोयाबीनमध्ये. मग हीच जर आपण आता हे रुंद वरंबा पद्धत म्हणजे बीबीएफ किंवा टोकन पद्धतीने जर केलं तर याचा फायदा काय होतो की ह्या जो स्पेस आहे दोन्ही ह्याच्यामधला त्याच्यामधून आपल्याला फवारणी करता येते आणि फवारणी वेळेवर जर केली तर जे आपल्याला पुढचा म्हणजे काय म्हणतो आपल्याला कीड रोगाचं व्यवस्थापन जे होतं ते योग्य वेळेस होतं आणि त्याच्यावर देखील आपल्याला खर्चात बचत होते. त्याच्या पुढचा अजून असा फायदा आहे आपल्याकडे की हवा खेळती राहते, योग्य अंतर राखलं जातं दोन रोपामध्ये देखील आणि दोन वळीमध्ये देखील योग्य अंतर राखलं जातं, त्याच्यामुळे हवा खेळती राहते आणि हवा खेळती राहिल्यामुळे आपल्याकडे त्याच्या शेंगाची संख्या आहे ती सर्वसाधारणपणे जी राहते त्याच्यापेक्षा नक्कीच आता या शेतकऱ्याचा अनुभव आपल्याला सांगितला आहे की दोनशे ते अडीचशे तीनशे शेंगापर्यंत एका झाडाला शेंगा येत आहेत. त्याचं कारण एकमेव आहे की हवा खेळती राहिले, दोन रोपामधला आणि दोन ओळीमधलं अंतर व्यवस्थित राखल्यामुळं हे शेंगाची संख्या आणि परिणामी उत्पन्न आता आपण बघितलं की सरासरी सर्वसाधारण शेतकऱ्याच्या आपण शेतावर जर गेलो तर सात आठ क्विंटल किंवा जरा थोडंसं प्रॅक्टिसेस केले तर रेग्युलर पद्धतीमध्ये दहा क्विंटलपेक्षा जास्त उत्पन्न निघत नाही. परंतु आपण टोकन पद्धतीने जर केलं तर पंधरा क्विंटलपेक्षा जास्तच उतार येतो, म्हणजे पंधरा क्विंटल हे मिनिमम झालं, त्याच्यापेक्षा पंधरा सोळा वीस क्विंटल पर्यंत बी काही शेतकरी काढतात. तर टोकन पद्धतीचा शेतकऱ्याने जर अवलंब केला तर आपल्याला नक्कीच म्हणजे उत्पन्नामध्ये देखील फायदा होतो.
आता बार्शी तालुक्यामध्ये पाहिलं आपण की अं, पहिल्यांदा तर भरपूर पाऊस पडला, परंतु आता कुठेतरी खंड पडलेला आहे. मग आता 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 चांगल्या स्टेजमध्ये सोयाबीन आहेत काय काय लोकांच्या, तर त्या लोकांनी सेटिंगमध्ये आहेत, काय लोक म्हणतात शेंगाची त्याला लागण झालेली आहे, मग शेंगा गळू नये किंवा त्याला चांगल्या प्रकारे पोषण झाला पाहिजे. या संदर्भात अं, बार्शी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना काय सल्ला देता येईल?
ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा खंड दिसून येतोय, दहा बारा दिवस झाले पावसाचं प्रमाण कमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना फवारणी करता याच्या अगोदर फवारणी करता आली नाही आपल्याला, तर आता शेतकऱ्यांनी कीटकनाशकाची फवारणी करून घ्यावी. यामध्ये आपल्याला जे चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव थोडासा पावसाचा खंड जर दिसून आला तर जे माळरानाचं सोयाबीन आहे त्या चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव दिसतो. तर या चक्री भुंग्यासाठी आपल्याला प्रोफेनोफॉस हे कीटकनाशक आहे, वीस मिली आपल्याला दहा लिटर पाण्यामध्ये आपण फवारणी करू शकतो. किंवा आपल्याकडे पाणी खानाळी किंवा उंटाळीचा प्रादुर्भाव दिसतो, यासाठी आपल्याला आता शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे सोयाबीन दोन महिन्याचं असल्यामुळे, तर शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये किंवा काहीची वाढ आपल्याला खूप म्हणजे थांबवायची तर झिरो बावन्न चौतीस आपण त्याच्यासोबत आणि त्याच्यासोबत आळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला फ्लुमेंडामाइड आहे, त्याच्यानंतर कोरेजन म्हणजेच क्लोरेंट्रेनिलप्रोल तीन टक्के आपण दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी करू शकतो. फ्लोमेंडामाइड आहे ते तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपण त्याची फवारणी करू शकतो. त्यासोबत शेंगा फुगवण्यासाठी आणि वाढ थांबवण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस आणि आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे सूक्ष्म मूलद्रव्याची देखील कमतरता असते, त्यामुळे आपण जर मायक्रोन्युट्रिएंट त्याच्यासोबत मिसळलं तर आपल्याला नक्कीच त्याच्यामध्ये फायदा दिसून येतोय.
तर आता काही लोक शे शेतामध्ये पाणी देण्याचा पण देखील प्रयत्न करतात, त्यांनी काय करायला पाहिजे? पाणी द्यायला पाहिजे का सोयाबीनला? आता काही लोकांचा प्रयत्न असतो की ज्या माळरानामध्ये अं, पाणी आता अगदी सोयाबीन अं, सुकायला लागले, तर त्यांनी काय करायला पाहिजे?
शेतकऱ्याकडे पाणी देण्याची सुविधा आहे. आता हेच बघा, आपल्याला एक फायदा ह्याच्यामध्ये दिसून येईल की स्प्रिंकलर संच देखील ह्या सरीमध्ये टाकता येतोय आपल्याला व्यवस्थित, जेणेकरून झाडं कोणते सलग जर केलं तर आपल्याला झाडं मोडतात, पण जेणेकरून या सरीवरंबा केला किंवा बीबीएफ पद्धतीने पेरणी तर आपल्याला मधला जो स्पेस आहे याच्यामध्ये आपल्याला स्प्रिंकलर संच टाकता येतो, म्हणजे तुषार सिंचन संच टाकता येतो. तर ज्या शेतकऱ्यांचे जमीन हलकी आहे, आता ही सध्या जमीन भारी आहे त्याच्यामुळं सोयाबीन अजून तशा परिस्थितीमध्ये नाही पाणी देण्याच्या, परंतु ज्या ठिकाणी माळरानाची शेती आहे किंवा हलकी जमीन आहे अशा ठिकाणी शेतकऱ्यांना जे आपण संरक्षित पाणी म्हणतो, प्रोटेक्टिव्ह इरिगेशन, हे दिलं पाहिजे. त्याच्यासाठी सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर करून जर दिला तर फायदा होतो. परंतु ते जर तुमचं सोयाबीन ऐन फुलोऱ्यात असलं तर थोडंसं स्प्रिंकलर ऐवजी पाटाने पाणी दिलं तर फायदेशीर ठरतं, कारण स्प्रिंकलर संचाचा वापर केला तर फुले कळ होण्याची शक्यता असते, कारण स्प्रिंकलरचं स्पीड वगैरे जर मेंटेन व्यवस्थित नाही राहिलं किंवा जास्त प्रेशर राहिलं तर आपल्याला फुलगळ होऊ शकते. त्याच्यामुळे तो ऐन फुलोऱ्याचा पिरियड जर संपला असेल तर स्प्रिंकलरने पाणी देण्यास काय हरकत नाही.
हे जे टोकन पद्धत आहे किंवा हे जे बेड पद्धत आहे याला मजुराची संख्या देखील लागते, तर या संदर्भात शासनाकडून काय अनुदान वगैरे मिळते का किंवा कशा प्रकारे अ, करता येईल किंवा त्यासाठी अर्ज कोठे करता येईल, कशा प्रकारे अशी योजना काय सांगता येईल सर?
जे आपल्याकडे आता टोकन यंत्राच्या साठी आपल्याकडे अनुदान आहे शासनामार्फत, तर महाडीबीटी पोर्टलवर आपण टोकन यंत्र जर मनुष्यचलित अवजारामध्ये टोकन यंत्र जर आपण निवड केली, त्यासाठी अर्ज केला तर आपल्याला पन्नास टक्के किंवा जास्तीत जास्त दहा हजार रुपयापर्यंत अनुदान मिळते. तर ज्या शेतकऱ्यांना टोकन यंत्र अपेक्षित आहे त्यांनी आपल्या महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा. शिवाय बीबी यंत्राने जे आपण पेरणी करतोय, ट्रॅक्टरच्या सहाय्याने देखील आपल्याकडे बीबी यंत्राच्या सहाय्याने पेरणी करता येते, तर त्या बीबी यंत्राला देखील आपल्याकडे पन्नास टक्के किंवा पस्तीस हजार रुपये शेतकऱ्याला अनुदान आहे. त्याचा अर्ज महाडीबीटी पोर्टलवर करावा आणि त्याची लकी ड्रॉ पद्धतीने निवड झाल्यानंतर आपल्याला त्याचा लाभ देता येतो.
ज्या वयामध्ये हसून खेळून खायचे दिवस असतात त्या वयामध्ये अगदी चांगल्या प्रकारे एकदम अगदी सक्सेस म्हणता येईल. ह्यांची सोयाबीनच नाही परंतु या ठिकाणी आपण पाहिलं पाठीमागे तर आंब्याची देखील बाग आहे, त्याच्या पाठीमागे पेरूची बाग आहे. अशा बऱ्याच ह्यांना नऊ एकर क्षेत्र आहे. ह्या नऊ एकर क्षेत्रामध्ये अगदी मनापासून ही शेती करतात. अगदी पहाटेपासून संध्याकाळपर्यंत त्यांचं शेतीचं काम चालू असतं. मन लावून शेती केल्याच्या नंतर शंभर टक्के रिझल्ट मिळतो असं ह्यांचं म्हणणं आहे. मी देखील असं सांगेल की ज्यांना शेती करायची त्यांनी खरंच शेतामध्ये उतरून शेती करा आणि चांगल्या पद्धतीने शेती करा, मन लावून शेती करा, तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल. पाहिलं की महाराष्ट्रातील सध्या चांगल्या प्रकारचं सोयाबीनचं उत्पन्न बरेच शेतकरी घेत असतात, परंतु अशा प्रकारे सोयाबीनचं उत्पन्न घेणं म्हणजे कुठंतरी क्वचित दिसतं. त्या संदर्भात या ठिकाणी आपण आलो होतो. आपण पाहिलं की अगदी कमरेला किंवा छातीला सोयाबीन लागते आणि शेंड्यापर्यंत अगदी तुम्ही पाहिलं की अगदी शेंड्यापर्यंत शेंगा या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय. तर सांगायचं काय की आपण अगदी अठ्ठावीस वर्षाच्या युवकांना हा सगळा पराक्रम करून दाखवलेला आहे. तर कोणत्याही प्रकारचं रडत न बसता आपण चांगल्या प्रकारे शेती करण्याचा प्रयत्न करावा आणि वेळोवेळी कृषी सहाय्यक असू देत किंवा कृषी अधिकारी असू देत यांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन आपल्याला जे काही शेतामध्ये करायचं आहे ते चांगल्या पद्धतीने करू शकतात. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.